महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण? ए विदा सावरकर, बी नाना पाटील, सी वासुदेव बळवंत फडके, डी लोकमान्य टिळक. या प्रश्नाचे उत्तर आहे C Vasudev Balwant Phadke. Poverty and Un-British Rule in India हा ग्रंथ कुणी लिहिला? ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बी दादाभाई नौरोजी, सी विदा सावरकर, डी लोकमान्य टिळक. या प्रश्नाचे उत्तर आहे बी दादाभाई नौरोजी. नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? ए श्री जवाहरलाल नेहरू, बी श्री राजेंद्र प्रसाद, सी श्री सी. डी. देशमुख, डी श्री के. सी. पंत. या प्रश्नाचे उत्तर आहे ए श्री जवाहरलाल नेहरू.